राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उत्तर महाराष्ट्र सोशल मीडिया विभागीय अध्यक्षपदी समीर रफिक खान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि सोशल मीडिया प्रदेशाध्यक्ष आनंद पवार यांच्या आदेशानुसार जाहीर करण्यात आली. समीर खान यांनी नियुक्तीपत्र धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शहा यांच्या हस्ते स्वीकारले. दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी समीर खान यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, अल्पसंख्याक विकास मंत्री माणिकराव कोकाटे, माजी जलसंपदा मंत्री व आमदार अनिल भाईदास पाटील, माजी आमदार डॉक्टर फारुख शहा, आमदार आशुतोष काळे, धुळे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे मान्यवरांचे आभार मानले. तसेच आझाद हिंद पार्टीचे संस्थापक अध्यक्ष रफिक शाह पठाण यांनीही त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.